तर मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसं वयाच्या पाचव्या किंवा सहाव्या वर्षी असेल, त्यांनी एक मातीचा असा गोळा तयार केला आणि त्याला त्याचा गणेश मूर्तीचं त्याला स्वरूप दिलं, म्हणजे असं घडवलं लहान मुलं जसं बनवतात तसं. तर ते बघून सगळे आश्चर्यचकित झाले की एवढंसं लहान मुलाने कसं काय असं बनवलं. आणि मग ते हळूहळू आहे ना त्यांचं ते मूर्तिकलेचं प्रेम जे आहे ना ते वाढत गेलं आणि त्यातून हा मूर्तिकार जन्माला आला.
मला वाटतं दीनानाथ वेलिंग ही मूर्तिकारांसाठी एक युनिव्हर्सिटी होती. म्हणजे बरेच जण त्यांच्या मूर्त्या घडत असताना शिकत होते, काही एकलव्यासारखे मागून शिकत होते, काही समोर येऊन शिकत होते आणि मला वाटतं ह्यातूनच त्यांना मास्तर ही उपाधी दिली गेली.
एका मंडळाकडे त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की मला अशी भव्य दिव्य करायचं आहे, तर बघा तुम्ही विचार करा. ते म्हणाले, साहेब तुम्ही ते बनवाल पण ते विसर्जनाला कसं न्यायचं, तर त्याची तुम्ही काळजी करू नका ना, त्याचा अभ्यास माझा आहे. पण त्याला ते ॲग्री नाही झाले, की त्यांना त्यांना असं भीती वाटली की मध्ये दोन ब्रिजेस येणार आहेत, तर त्याला मात्र ते ॲग्री नाही झाले आणि ती त्यांची संधी हुकली की जी mumbaicharaja म्हणून तो प्रसिद्ध व्हायचा होता.
मास्तरांनी अनेक मूर्त्या घडवल्या, पण बावीस फुटी गणपतीची मूर्ती ही फक्त गणेश गल्लीची घडवली. कदाचित ही मूर्ती त्यांच्या हातून घडणं हे कदाचित विधात्याने आधीच लिहून ठेवलं असेल, मुंबईच्या राजाने आधीच लिहून ठेवलं असेल आणि ती मूर्ती त्यांच्या हातूनच घडावी म्हणून हा सगळा प्रवास सुरू झाला.
पण ती करायची संकल्पना मंडळाने उचलून धरली, यासाठी आम्ही त्यांचं विशेष कौतुक करतो आणि ते त्यांचे आभारही मानतो की ते झालं म्हणजे पुढचा सगळा हा इतिहास घडलाय.
याचा दुवा म्हणजे तो विश्वास.
विश्वास. जे आमची अपेक्षा नव्हती की मंडळाने एवढं घट्ट ठेवलं असेल, मग जेव्हा तो आम्हाला हा अनुभव आला ना, तेव्हा आम्हाला पण आमच्या डोळ्यात पाणी आलं की अरे का जाणे. आणि ते प्रवेशद्वार जेव्हा आम्ही बघितलं ना, तेव्हा आम्हाला ते प्रूव्ह झालं की नाही, खरंच मंडळाने जाणीव ठेवली ह्या गोष्टीची.
ज्यावेळी आमचे वडील गेले ना, वडील गेले तर अंत्ययात्रेला फक्त गणेश गल्लीची लोक आली.